Gossip Kalla, media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
प्रेक्षक हो नमस्कार, मी दिशा. गॉसिप कल्लामध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. पाहूया मनोरंजन क्षेत्रातील काही रंजक घडामोडी. स्टार प्रवाह वाहिनी गेली चार वर्ष प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य गाजवत आहे. ठरलं तर मग, घरोघरी मातीच्या चुली, लग्नानंतर होईल प्रेम यांसारख्या लोकप्रिय मालिकेंसोबतच आता होऊ दे धिंगाणा, मी होणार सुपरस्टार सारखे अनेक दर्जेदार कार्यक्रम स्टार प्रवाहानं महाराष्ट्राला दिले आहेत. सतत नाविन्याची कास धरणारी ही वाहिनी असाच एक भन्नाट कार्यक्रम प्रेक्षकांच्या भेटीस घेऊन येणार आहे. कार्यक्रमाचं नाव आहे शिट्टी वाजली रे. भोजपुरी अभिनेत्री अक्षरा सिंग तिच्या व्यावसायिक व वैयक्तिक आयुष्यामुळे नेहमीच चर्चेत असते. तिच्या वक्तव्यामुळे ती अनेकदा वादात सापडते. अलीकडेच अक्षरानं बिहारमधील आरा येथील बखोरापूर गावात एक कार्यक्रम आयोजित केला होता, जिथे काही लोक अक्षराला अश्लील हावभाव करत होते. त्यानंतर तिनं स्टेजवरून गैरवर्तन करणाऱ्या लोकांना फटकारलं. अक्षरानं अपशब्द वापरले याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. सगळीकडे चर्चा फक्त विकी कौशलचीच आहे. आपल्या अभिनयानं सर्वांना भुरळ घालणाऱ्या विकी कौशलनं छावामध्ये दमदार परफॉर्मन्स देत सर्वांचं लक्ष वेधून घेतलं. छावामध्ये विकी कौशलनं छत्रपती संभाजी महाराजांची भूमिका साकारली आहे. चित्रपटानं बॉक्स ऑफिसवर दमदार ओपनिंग केली आणि अजूनही बॉक्स ऑफिसवर छप्पडफाड कमाई करत आहे. सलमान खानचा सिकंदर आल्यानंतर छावा आपल्या बॉक्स ऑफिसवरचा घाशा गुंडाळेल असं सर्वांना वाटलं होतं, पण तसं काहीच झालं नाही. रिलीज होऊन तब्बल दीड महिना उलटला तरी सुद्धा छावा बॉक्स ऑफिसवर मोठी कमाई करत आहे. तरी सुद्धा आता छावाच्या कमाईत हळूहळू कमालची घट पाहायला मिळत आहे. Big boss fame Abhijit Bichkule याचं नाव घेतलं की सगळ्यांच्या डोळ्यासमोर उभा राहतो तो म्हणजे मोठे केस, रंगीबेरंगी गॉगल आणि हटके स्टाईल. यामुळे ते महाराष्ट्रभर नव्हे तर भारतभर चर्चेत असतात. गेले पंचवीस वर्ष मोठ्या केसांमध्ये पाहिलेल्या बिचकुले याने आता आपली हेअरस्टाईल केली. दोन्ही बिग बॉस मध्ये ज्यांच्या नावाची चर्चा संपूर्ण देशभर झाली होती, अशातच त्याचं नवे लुक सोशल मीडियावर तुफान व्हायरल होत आहे. अभिनेत्री स्वस्तिका मुखर्जी तिच्या अभिनयाच्या जोरावर बॉलिवूडमध्ये एक वेगळं नाव मिळवलंय. तिने अनेक हिंदी सिनेमात आणि वेब सिरीजमध्ये देखील काम केलंय. कलामध्ये तिने तृप्ती डिमरीच्या आईची भूमिका निभावली होती. याशिवाय तिने अनेक हिट सिनेमांमध्ये काम केलंय. स्वस्तिकाच्या करिअरमध्ये अनेक चढउतार आलेले पाहायला मिळाले. तिचं खाजगी आयुष्य देखील तितकंच रोमांचक राहिलंय. स्वस्तिकाचे वैवाहिक जीवन खूप वेदनादायी होते. तिच्या नवऱ्याने तिचं शोषण केल्याचा आरोप तिने केला होता. तिच्या मुलीनेही नेहमीच तिला तिरस्कार केलाय. तरीही तिच्या प्रेमाची कहाणी अधुरी राहिली.
Gossip कल्लामध्ये आता वेळ झाली आहे इथेच थांबायची, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.